नमस्कार सर्वांना. बघा, प्राथमिक शाळांच्या नोंदीबाबतचं GR बघा 24 एप्रिलला आलेला आहे मित्रांनो. तर याची लाईव्ह प्रोसेससुद्धा आपण बघणार आहोत, पण त्याच्या अगोदर GRमधील काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया. बघा मुलांनो, वय वर्ष 3 ते 6 या वयोगटातील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्रांच्या नोंदणीबाबत महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अनुसार 5+3+4 हा आराखडा आहे ना मित्रांनो, सगळ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. आकृतीबंध याला म्हणतात. हा आकृतीबंध आता यांनी NEP 2020 नुसार ठरवलेला आहे. आता याच्यामधली पहिली 5 वर्ष, याच्यामधली जी पहिली 5 वर्ष आहे ना, म्हणजे पूर्व प्राथमिक शाळेची 3 वर्ष वयोगट 3 ते 6 व इयत्ता पहिली आणि इयत्ता दुसरी वयोगट 6 ते 8 यांचा समावेश आहे. म्हणजे या जो आकृतीबंध आहे 5+3+4 याच्यामध्ये पहिली 3 वर्ष हे पूर्व प्राथमिकची आणि पुढची 2 वर्षे हे पहिली आणि दुसरीची, म्हणून हा आकृतीबंध आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या वर्षाच्या टप्प्याला आहे ना मित्रांनो, पायाभूत स्तर असे संबोधण्यात आले आहे. आता राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर, National Curriculum Framework Foundation Stage NCFFS केंद्र शासनाने तयार केला असून त्यावर आधारित राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर राज्याने तयार केला आहे. आता याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की राज्य अभ्यासक्रम आराखड्यामध्ये पुढील ध्येय स्पष्टपणे मांडण्यात आले आहे. याच्यानंतर मी तुम्हाला लाईव्ह प्रोसेस दाखवणार आहे कशा पद्धतीने तुम्ही नोंदणी करणार आहात मित्रांनो, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. ओके, तर मांडण्यात आलं आहे वय वर्ष 3 ते 6 वयोगटातील प्रत्येक बालकाला लवकरात लवकर मोफत, सुरक्षित, गुणवत्तापूर्ण आणि वैकल्पिकदृष्ट्या सुयोग्य वातावरण मिळवून देणारे प्रारंभिक बाल्यावस्था संगोपन आणि शिक्षण सहज उपलब्ध करून देणे. ठीक आहे. आता सद्यस्थितीमध्ये वय वर्ष 3 ते 6 वयोगटातील बालकांना अंगणवाड्या, बालवाड्याला जातात किंवा शाळेला जोडून पूर्व प्राथमिक वर्ग असतील किंवा व खाजगी पूर्व प्राथमिक वर्ग यामधून शिक्षण दिले जाते, बरोबर. आता हे खाजगी पूर्व प्राथमिक म्हणजे जे कॉन्व्हेंटला इंग्लिश मिडियमला जातात विद्यार्थी ते. आता शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बालवाड्या व अंगणवाड्या यांची नोंदणी व माहिती महिला व बालविकास विभाग यांच्याकडे उपलब्ध आहे. तथापि खाजगी पूर्व प्राथमिक वर्गाची अधिकृत माहिती सद्यस्थितीमध्ये शासनाकडे उपलब्ध नाही. खाजगीला जे विद्यार्थी जातात खाजगी पूर्व प्राथमिकला, वयोगट 3 ते 6 साठी पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या सर्व खाजगी केंद्रांची माहिती एकत्रित स्वरूपात राज्यस्तरावर, जिल्हास्तरावर तसेच पालकांनाही उपलब्ध असणे आवश्यक आहे. यासाठी यांना वयोगट 3 ते 6 यांना शिक्षण देणारे केंद्र, ज्याच्यामध्ये pre school, nursery, junior KG, senior KG, पूर्व प्राथमिक वर्ग अशा कोणत्याही नावाने सुरू असलेल्या वयोगट 3 ते 6 मधील विद्यार्थ्यांना शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्रांची नोंदणी करण्यासाठी pre school registration portal Maharashtra शासनाने सुरू केलेलं आहे. Pre school registration.
ठीक आहे, या पोर्टल शासनाकडून सुरू करण्यात आला. यामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्रांची सर्वसाधारण माहिती, व्यवस्थापनाची माहिती, विद्यार्थी संख्या, भौतिक सुविधा, कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांची नोंद पोर्टलवर तुम्हाला करावयाची आहे. बघा, पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्राच्या नोंदणीची सुविधा या वेबसाईटवर करण्यात आलेली आहे, जिथे आपण आता प्रत्यक्ष बघणार आहोत. प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल त्याला म्हणतात, या टॅबवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना पूर्व प्राथमिक शिक्षण देणाऱ्या खाजगी केंद्रांनी या पोर्टलवर पुढील 7 दिवसाच्या आत नोंदणी करणे बंधनकारक करण्यात येत आहे. बाकीचं हे संकेतांक वगैरे आहे. केंद्र याची कार्यपूर्ती अहवाल शासनास सादर करायचा आहे शिक्षण संचालक प्राथमिक यांनी. तर याची आता Live Process मित्रांनो आपण बघूया. बघा, तुम्हाला जायचं आहे education.maharashtra.in या वेबसाईटवर गेल्याच्या नंतर पहिलीच टॅब आहे बघा, प्री स्कूल रजिस्ट्रेशन पोर्टल. बघा, ज्यांच्या इथे ही सुविधा आहे, खाजगी पूर्व प्राथमिक वर्ग तुम्ही घेत आहात शाळेमध्ये, तर तुम्ही याची नोंद करायची आहे. ठीक आहे, तर याची नोंद आपल्याला करायची आहे. तर या प्री स्कूल रजिस्ट्रेशनला तुम्हाला क्लिक करायचं आहे, या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्याच्या नंतर बघा मित्रांनो, इथे प्री स्कूल रजिस्ट्रेशन असं येते. याच्यामध्ये काही सूचना आहेत बघा की या अर्जामध्ये नमूद केलेली सर्व आवश्यक माहिती भरावी. अर्जामध्ये तळाशी असलेला save as draft button click करावे. माहिती जतन केल्यानंतर प्रिन्सिपल, हेडमास्टर, इन्चार्ज मोबाईल या रकान्यात नमूद केलेल्या मोबाईल क्रमांकावर pre school registration number SMSद्वारे प्राप्त होईल. ठीक आहे, अर्जाच्या वरच्या भागातील अपडेट आणि finalise pre school details button click करणे, प्राप्त झालेला प्री स्कूल रजिस्ट्रेशन नंबर प्रविष्ट करा. त्यानंतर शाळेची माहिती अद्ययावत करून फायनलाइज बटन आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये काही OTPची प्रोसेस वगैरे सुद्धा आहे. तर चला मग बघूया. इथे क्लोज बटन दाबायचं आहे तुम्हाला आणि स्क्रीन छोटी करायची. आता याच्यामध्ये बघा पहिले काय करायचं आहे, इथे update and finalise pre school detail हे नंतर करायचं आहे, पहिले तुम्हाला माहिती भरा असं ते म्हणत आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये प्री स्कूल नंबर हा कशामुळे आला, तुम्ही त्या अपडेटला क्लिक केल्यामुळे आला. तो जर केला नसता तर हा प्री स्कूल नंबर आला नसता. ठीक आहे, म्हणून आता काय करायचं आपल्याला, परत बॅक बटन दाबावं लागेल आणि इथे परत प्री स्कूल रजिस्ट्रेशनला जावं लागेल. याला गेल्यावर याला परत क्लोज करा. क्लोज केल्याच्या नंतर इथे बघा प्री स्कूल नेम, आता जी तुमची प्री स्कूल नेम आहे ते तुम्ही इथे टाका. समजा आपण टाकूया ZP convent Khursapar. ठीक आहे, ZP convent Khursapar असं आपण टाकलेलं आहे. त्याच्यानंतर इथे जिल्हा निवडायचा आहे तुम्हाला, कोणत्या जिल्ह्यात आहे हे, तर हे आहे नागपूरला. ठीक आहे. त्याच्यानंतर ब्लॉक निवडायचा आहे आपल्याला नागपूरमधील सावनेर. त्याच्यानंतर व्हिलेज निवडायचं आहे तुम्हाला. ओके, व्हिलेज खुर्सापार समजा. ओके, खुर्सापार. त्याच्यानंतर नियरेस्ट प्रायमरी स्कूल. आता याच्यामध्ये प्रायमरी स्कूल या तालुक्यातल्या सर्व प्रायमरी स्कूल तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, पण हे जिथे चालवले जात आहे खाजगी केंद्र, ती त्याच्या जवळची शाळा कोणती, तर ही, त्या शाळेला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, या शाळेला क्लिक केलं की ते केंद्र येते आणि हा प्री स्कूल नंबर येतो बघा. हा ऑटो जनरेटेड नंबर आहे बरं का, हा ऑटो जनरेटेड नंबर आहे, तो तुम्ही लिहून घ्यायचा. हा तुमच्या शाळेचा प्री स्कूल नंबर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस टाकायचा आहे त्या प्री स्कूलचा, तुमचं जिथे असेल तिथे. ठीक आहे, खुर्सापार, तालुका सावनेर जे असेल ते, आणि डिस्ट्रिक्ट. ओके, त्याच्यानंतर मॅनेजमेंट कोण करणार आहे, गव्हर्नमेंट आहे, लोकल बॉडी आहे, ट्रस्ट आहे, सोसायटी आहे, पार्टनरशिप फर्म आहे, इंडिव्हिज्युअल आहे की प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे की प्रोप्रायटरशिप फर्म आहे. ठीक आहे, आता गव्हर्नमेंट तर निश्चितच नाही. ठीक आहे, लोकल बॉडी आपण ग्रामपंचायत थ्रू दाखवू शकतो. ठीक आहे, तर आपण लोकल बॉडी म्हणू शकतो. ओके, ट्रस्ट, सोसायटी वगैरे तर हे बाकी काहीच नाही. इंडिव्हिज्युअल म्हटलं तर वैयक्तिक येते. त्याच्यानंतर मीडियम निवडायचं आहे तुम्हाला, कोणतं मीडियम आहे ते. तर इथे इंग्लिश मीडियम असेल तर इंग्लिश, मराठी असेल तर मराठी. ठीक आहे, इथे कॅटेगरी कोणती आहे की stand alone anganwadis and balwadis. ठीक आहे, anganwadis or balvatikas co located with primary school. ठीक आहे, हे त्याच्याशी लोकेटेड आहे का दोघांशी मिळून, तर हे ऑप्शन तुम्ही निवडू शकता, अंगणवाडी आणि बालवाटिका co located with primary school, किंवा इथे स्टँड अलोन प्री स्कूल पण तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, त्याच्यानंतर pre school email ID जर तुमच्याकडे असेल तर भरायचा आहे, कंपल्सरी नाही आहे तो. बघा इथे स्टार नाही आहे म्हणजे कंपल्सरी नाही. प्री स्कूल कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. ओके, जो असेल तो. त्याच्यानंतर academic year from which school has started functioning, केव्हापासून ही चालू झाली तेव्हापासूनच तुम्ही टाकायचं. शाळेची वेबसाईट असेल तर टाका. लोवेस्ट क्लास, ठीक आहे, लोवेस्ट क्लास समजा नर्सरी.
आणि नंतर इथे हायेस्ट क्लास सिनियर KG. ठीक आहे. आता मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्ह नेम, आता जर कोण असेल तुमचं मॅनेजमेंट रिप्रेझेंटेटिव्ह नेम तर तो टाकायचा. इथे रिप्रेझेंटेटिव्ह कोणीच नाही आपलं, त्याच्यामुळे काही चेअरमॅन, डायरेक्टर, सेक्रेटरी, अदर असं काहीच नाही आहे. आता इथे स्कूल रजिस्ट्रेशन नंबर जर असेल दुसरं कोणतं तर, त्याच्यानंतर इथे जो व्यक्ती तिथे प्रिन्सिपल, हेडमास्टर इन्चार्ज असणार आहे त्याचं नाव आपण टाकूया. ठीक आहे. त्याचा मोबाईल, ईमेल ID compulsory नाही आहे, मोबाईल नंबर टाका. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन टाकायचं आहे त्याचं कोणतं आहे ते, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट जे असेल ते. ठीक आहे. प्रोफेशनल क्वालिफिकेशन काय आहे त्याचं ते टाकायचं. त्याच्यानंतर त्यांचं हे प्रोफेशनल, एज्युकेशनल आणि प्रोफेशनल सर्टिफिकेटची PDF करायची. ठीक आहे. 1 MBच्या आत ती PDF तुम्हाला करायची आणि इथे अपलोड करायची. असे 3 डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे. ओके. त्याच्यानंतर स्टुडंट अँड क्लासरूम डिटेल, इथे टोटल नंबर ऑफ बॉईज किती आहेत नर्सरीमध्ये, 6 असतील तर 6, क्लासरूम किती आहे तर 1, इथे ज्युनियर KGला किती मुलं आहेत ते टाकायची, सिनियर KGला किती आहेत ते टाकायचे. त्याच्यानंतर इन्फ्रास्ट्रक्चर डिटेल, इथे बिल्डिंग ओनची आहे की लीजची आहे ते टाकायचं. त्याच्यानंतर बिल्डिंग कम्प्लिशन सर्टिफिकेट तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर क्लीनलीनेस मेंटेनन्स आहे का तर येस. इथे वॉशरूम किती आहे ते टाकायचं आहे. अटेंडंट अवेलेबल आहे का असेल तर येस नो म्हणायचं. ठीक आहे. नंतर एरिया ऑफ प्री स्कूल, आता हे इथं क्लीनलीनेस मेंटेनन्स सर्टिफिकेट आहे, तो सर्टिफिकेट PDF स्वरूपात आलेला आहे शासनाकडून, तो भरून द्यायचा आहे. त्याच्यानंतर हायजीन मेंटेन केलं जाते का, yes. Sanitization maintain yes. Playground आहे, वॉटर टँक आहे, ऑक्युपेशनल सेफ्टी आहे, CCTV आहे, जे जे असेल त्याच्यावर क्लिक करायचं. नंतर वॉटर स्टोरेज कॅपॅसिटी किती आहे ते टाकायचे. त्याच्यानंतर दिव्यांग विद्यार्थी असेल तर येस म्हणा. येस म्हणल्यावर मग तुम्हाला इथे टाकावं लागेल दिव्यांग विद्यार्थी किती आहे, बालवाटिका 1, बालवाटिका 2, बालवाटिका 3 मध्ये. ठीक आहे. नसेल तर नो. त्याच्यानंतर जो स्टाफ तुम्ही निवडलेला आहे त्याचं नाव इथे टाका. तो नाव टाकल्याच्या नंतर त्याचं टीचिंग टाईप, त्याच्यानंतर त्याचं क्वालिफिकेशन, प्रोफेशनल क्वालिफिकेशन, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याची date of birth, date of joining, gender, certification आहे का, ACC, SCRT, other, आणि ॲड स्टाफ करायचं असेल तर अजून स्टाफ करायचा ॲड. आणि हे सगळं झाल्यावर इथे सेव्ह ॲज ड्राफ्ट करायचं. ठीक आहे. सेव्ह ॲज ड्राफ्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी यायचं आणि update and finalize pre school detail, अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शाळेचं रजिस्ट्रेशन करू शकता मित्रांनो. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.